आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव 15 डिसेंबर 2023 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक प्रचंड वाढली होती. 28,783 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे निवडक पूर्ण वाळलेले ड्राय कलर गोळे कांदे व मोकल साईज कांदे 200 ते 241 रुपये, 241 ते 271 रुपये, म्हणजे 24 ते 27 रुपयापर्यंत ड्राय कांदे विकले गेले. तर सुपर गोळे कांदे 200 ते 241 रुपये, सुपर मीडियम व डॅमेज कांदे 180 ते 200 रुपये, गोलटा गोलटी कांदे 140 ते 180 रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे 70 ते 150 रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे कांद्याला 27 रुपये प्रति किलोपर्यंत नवीन लाल कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. जुन्याची आवक आळेफाटा येथे आता शक्यतो नाहीच्या बराबर आहेत, म्हणून हे सर्व नवीन कांद्याचे बाजारभाव आपण पाहिले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.